एक छोटीशी चूक आणि तुमचा विश्वास गमावू शकतो. कसे ते जाणून घ्या. मत्तय अध्याय चार वचन सात मध्ये म्हटले आहे, येशू त्याला म्हणाला, ते असेही म्हणते, तुमच्या देवाची परीक्षा घेऊ नका. या वचनाचा अर्थ असा आहे की प्रभू येशू आपल्याला सांगू इच्छितो की आपला विश्वास, संयम आणि विश्वास कोणत्याही दबावाशिवाय असावा, फक्त ख्या मनाने. समजा तुम्ही शाळेत आहात. तुम्हाला परीक्षा द्यावी लागते, पण तुम्ही अभ्यास करत नाही. मग तुम्ही म्हणता, जर देव खरोखर मला मदत करत असेल तर मी अभ्यास न करताच उत्तीर्ण होईल. हे देवाची परीक्षा घेत आहे. पण जर तुम्ही परिश्रमपूर्वक अभ्यास केला आणि देव तुमच्या कष्टाचे फळ देईल असा विश्वास ठेवला तर हा खरा विश्वास आहे. तुमची जीवनशैली, तुमच्या काम करण्याच्या पद्धतीचे काळजीपूर्वक परीक्षण करा आणि आजच एक छोटेसे पाऊल उचला. मी त्याची परीक्षा घेण्याऐवजी देवावर विश्वास ठेवणार आहे.